सोलापुरातील जुना पुना नाका, वसंत विहार, राधाकृष्ण कॉलनी, मधुमंगलमधील रहिवासी श्रीमती भक्ती मधुकर जाधव यांनी मरणोत्तर देहदानाचा संकल्प केलाय. त्याचवेळी त्यांनी नेत्रदानाचीही इच्छा व्यक्त करून तोष्णीवाल नेत्रपेढीलाही लिखित स्वरूपात कळवलंय. कधी काळी रक्तदान हे जीवनदान म्हणून पाहिलं जात होतं. वैद्यकीय क्षेत्रातील नवनव संशोधन आणि तंत्रज्ञानामुळे आता नेत्रदान आणि प्रत्यारोपणासाठी अवयवदान ही सहज शक्य होऊ लागलंय. त्यातच आपल्या मरणोपरांत सुद्धा या देहाचा वैद्यकीय अभ्यासासाठी भावी डॉक्टरांना उपयोग व्हावा असा सकारात्मक विचार करून मरणोत्तर नेत्रदान, देहदान करण्याचा संकल्प कळविणारेही समाजात अनेक जण आहेत. अशा अनेकात एक नाव सोलापुरातून वाढलंय, ते नाव भक्ती जाधवांचं. प्राध्यापक मधु जाधव यांच्या सुकन्या भक्ती जाधव. भक्ती जाधव ही एक व्यक्तीच नाही तर विचार म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्या सोलापूर जिल्ह्याच्या पटलावर जलकन्या म्हणून सर्वदूर परिचित आहे. मधल्या काळात तलावाचा गाळ उपसून शेतकऱ्यांना देणाऱ्या लोकमंगल फाउंडेशनच्या उपक्रमाप्रमाणे तलावाच्या गाळ उपशातून सामान्य शेतकऱ्यांच्या शेतीला काळी आई अशी ओळख करून देण्यात भक्ती जाधवांचं मोठं योगदान आहे. त्यांनीच मरणोत्तर नेत्र आणि देहदानाचा संकल्प करून डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर यांना कळविलंय. त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयानं मरणोत्तर देहदान संकल्प ओळखपत्र देऊ केलंय. ते भक्ती मधुकर जाधव यांनी सामाजिक माध्यमावर सामायिक केलंय.